आपल्या महाराष्ट्राची खाद्यसंस्कृती ही खूप विविधतेने भरलेली आहे. अगदी वेगवेगळ्या प्रकारच्या भाज्या, कोशिंबिऱ्या, चटण्या ही न संपणारी लिस्ट आहे, हो की नाही? तर तसेच एक आगळ्या वेगळ्या चटणीची रेसिपी मी आज तुमच्यासोबत शेअर करणार आहे. तर आपण आज अतिशय चटपटीत आंबट गोड चव असलेली आणि झटपट बनवून तयार होणारी बोरांची चटणी कशी बनवायची ते पाहणार आहोत. तर एकदम साध्या सोप्या पद्धतीने अगदी 3 ते 4 मिनिटांमध्ये तुमची चटणी बनवून तयार होईल, पण तितकी चविष्ट आणि एकदम तोंडाला चव आणणारी अशी ही चटणीची रेसिपी आहे. तर रेसिपी मी टिपसह तुमच्यासोबत शेअर केलेली आहे, म्हणून ती शेवटपर्यंत तुम्ही नक्की बघत राहा. आणि अशाच नवनवीन रेसिपी बघण्यासाठी नक्कीच चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. तर आता ही चटणी बनवण्यासाठी तुम्ही बघू शकता मी ही गावरान बोरं घेतलेले आहेत जे छोट्या साईजचे असतात आणि याच बोरांची बनवलेली चटणी खूप छान लागते. जर तुम्ही ते मोठ्या साईजचे बोरं घेतले ना तर त्याची ती चव तुम्हाला मिळणार नाही. तर बोरं घेतलेले आहे, सोबत भरपूर कोथिंबीर, लाल मिरची पावडर घेतलेली आहे, चवीपुरतं मीठ घेतलेलं आहे आणि थोडेसे जिरे मी इथे घेतलेले आहेत अर्धा चमचा. आणि आपल्याला इथे 7 ते 8 लसणाच्या पाकळ्या घ्यायच्या आहेत. आणि आता काय करायचं आहे की ह्या बोरांमधली जे आतमध्ये ही असते गिठोळी असते तर ती काढून घ्यायची, म्हणजे बी तुम्ही म्हणू शकता, कारण आम्ही गिठोळीच म्हणतो याला. तुमच्याकडे काय म्हणतात हे कमेंट करून मला तुम्ही नक्की सांगा. आणि अशा प्रकारे ती गिठोळी आपल्याला काढून घ्यायची, म्हणजे समजतंसुद्धा की ते बोरातलं खराब आहे की चांगलं आहे म्हणून. तर अशा प्रकारे सगळे मी याच्यातलं बी काढून घेतलेलं आहे. आणि आता आपल्याला काय करायचं आहे की एक मिक्सरचं भांडं घ्यायचं आहे आणि त्याच्यामध्ये आपण हे जे बोरा आपण कट करून घेतलेले आहेत ते घालून घेतलेले आहेत आपण. सोबत भरपूर सारी कोथिंबीर घाला, कोथिंबीरीची चव खूप छान लागते या चटणीमध्ये. आणि सोबतच लसूण आणि लाल मिरची पावडर आणि मीठ, 1 चमचा जिरे हे सगळं घालून मी हे मिक्सरला इथे फिरवून घेतलेले आहे, तुम्ही इथे बघू शकता. आणि याच्यामध्ये थोडंसं आपल्याला मी याच्यामध्ये दाखवायचं राहिलं माझ्याकडून, अगदी तुम्ही थोडासा गूळ घालू शकता चवीपुरता किंवा साखर घातली तरीसुद्धा चालेल, कारण बोर आपले थोडेसे आंबट असतात त्याच्यामुळे. आणि हे सगळं फिरून घेतलेले आपली चटणी इथे बनवून तयार झालेली आहे. मस्त वरतून याच्यावर तुम्ही थोडंसं तेल टाकायचं आहे आणि मस्त तुम्ही भातासोबत, पोळीसोबत किंवा भाकरीसोबत खाऊ शकता. खूपच चटपटीत आणि छान लागते आणि बनवूनसुद्धा झटपट तयार होते. तर नक्की बनवून बघा आणि मला कमेंट करून सांगा की तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली. पुन्हा भेटूया अशाच नवीन रेसिपीसोबत, तोपर्यंत नमस्कार.